नमस्कार मित्रांनो, तर आज आपण Punyashlok ahilyadevi holkar दुर्गा माता मंडळात देवीची मूर्ती आणण्यासाठी अर्धापूरला जाणार आहोत. हे मंडळाचे सगळे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. हे आमचे मित्र पण आहेत सोबत. मस्त सगळेजण एन्जॉय करत आहेत जाता वेळेस आणि ट्रॅक्टरमध्ये सगळ्यांनी गाणे लावलेले आहेत. आणि आम्ही तिथे अर्धापूरला पोहोचल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, महाकालीची एवढी सुंदर मूर्ती तिथं पाहायला भेटली. एकदम हुबेहूब देवीसारखीच मूर्ती दिसत आहे मित्रांनो. आपण पाहू शकता या मूर्तीच्या व्यतिरिक्त अनेक असंख्य दुसऱ्या मूर्त्या पण तिथे होत्या. खूप सुंदर सुंदर मूर्त्या होत्या. ही मूर्ती आम्ही बुक केलेली आहे मित्रांनो. Punyashlok ahilyadevi दुर्गामाता मंडळाची मूर्ती होती ती. अशा खूप प्रकारच्या आकर्षक देवीच्या मूर्त्या त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. सर्वजण मूर्त्या बुक केलेल्या होत्या आणि काही जण खरेदी करत होते. आम्ही मूर्ती तिथून घेतली आणि निघालो आमच्या गावाकडे मित्रांनो. सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून अगदी आनंदात देवीचं आगमन गावाकडे देवीची मूर्ती नेत होती मित्रांनो. सगळ्याच्या मनामध्ये उत्साह होता. गावात आल्यानंतर फटाकेबाजी झाली खूप. देवीचा खूप थाटात स्वागत करण्यात आलं मित्रांनो. सर्वांनी अगदी मनातून देवीचे स्वागत केलं. गावामध्ये फटाके लावले. सर्वजण जल्लोषामध्ये होते. हे पाहू शकता आपण, सर्वजण अगदी खुश आहेत. आपण पाहू शकता मित्रांनो. आणि त्यानंतर देवीला मित्रांनो विधिवत खाली उतरवण्यात आले आणि मंडपामध्ये देवीचं आगमन करण्यासाठी देवीला उचलून सर्व कार्यकर्ते नेत आहेत मित्रांनो. आपण पाहू शकता सगळ्यांनी मिळून देवीला चांगल्या प्रकारे मूर्तीला धरलेलं आहे आणि या ठिकाणी देवीचं आगमन झालं मित्रांनो. हा माझा पहिला व्लॉग होता. कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.